भारत-ब्रिटन मुक्त व्यापार करार बिअर प्रेमींसाठी अच्छे दिन, अर्थव्यवस्थेसाठी नवी संधी. ऐतिहासिक करार आणि बिअरच्या किमतीत संभाव्य क्रांती. भारत आणि ब्रिटन यांच्यातील बहुप्रतीक्षित मुक्त व्यापार करार अखेर मूर्त स्वरूपात आला आहे. सहा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या महत्त्वपूर्ण करारामुळे दोन्ही देशांच्या व्यापारी संबंधांना एक नवी दिशा मिळाली आहे. या करारातील सर्वात लक्षणीय आणि बिअर प्रेमींसाठी अत्यंत आनंददायी बाब म्हणजे ब्रिटनहून भारतात आयात होणाऱ्या बिअरवरील करात केलेली भरीव कपात. यापूर्वी एकशे पन्नास टक्क्यापर्यंत असलेला आयात कर आता थेट पंच्याहत्तर टक्क्यांवर आणला गेला आहे. याचा अर्थ असा की सध्या भारतीय बाजारपेठेत दोनशे रुपयांच्या आसपास मिळणारी बिअर भविष्यात केवळ पन्नास रुपयांपर्यंत स्वस्त होण्याची शक्यता आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंड बिअरची मागणी वाढत असताना हा निर्णय निश्चितच कोट्यावधी बिअर शौकीनांसाठी एक मोठी पर्वणी ठरू शकतो. बिअरच्या किमतीतील घटीचे संभाव्य परिणाम. ब्रिटनच्या बिअरवरील आयात शुल्कात पंच्याहत्तर टक्क्यांची घट झाल्यामुळे भारतीय बाजारपेठेत अनेक मोठे बदल घडू शकतात. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे बिअरच्या किरकोळ किमतीत येणारी लक्षणीय घट. यामुळे मध्यमवर्गीय आणि तरुण पिढीला परवडणाऱ्या दरात चांगल्या प्रतीची बिअर उपलब्ध होईल. अनेक जण जे केवळ जास्त किमतीमुळे बिअर पिणे टाळायचे, ते आता नियमित ग्राहक बनू शकतात. या व्यतिरिक्त भारतीय बाजारपेठेत ब्रिटनच्या विविध लोकप्रिय बिअर ब्रँडची उपलब्धता वाढेल. फुलर स्मिथ अँड टर्नरची लंडन प्राईड आणि E S B, Samuel Smith old ब्रुअरीच्या classic Ale beer, BrewDog या नाविन्यपूर्ण I P A, stones bitter सारख्या जगप्रसिद्ध ब्रँडचा आस्वाद घेणे आता भारतीयांना अधिक सुलभ होईल. यामुळं ग्राहकांना विविध चवीच्या आणि विविध प्रकारच्या बिअरचा अनुभव घेता येईल. बाजारपेठेच्या दृष्टीने विचार केल्यास स्वस्त विदेशी बिअरच्या आगमनामुळे देशांतर्गत बिअरच्या उत्पादकांमध्ये स्पर्धा वाढेल. त्यांना आपल्या उत्पादनांची गुणवत्ता आणि किंमत यावर अधिक लक्ष केंद्रित करावं लागेल. काही लहान उत्पादकांना या स्पर्धेत टिकून राहणं कठीण जाऊ शकतं, तर काही मोठे उत्पादक विदेशी ब्रँडसोबत भागीदारी करून किंवा नवीन उत्पादनं बाजारात आणून आव्हान देऊ शकतात. अर्थव्यवस्थेवर संभाव्य परिणाम. या मुक्त व्यापार करारामुळे केवळ बिअरच नव्हे तर स्कॉच व्हिस्कीवरील आयात शुल्कातही मोठी कपात करण्यात आली आहे. एकशे पन्नास टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत शुल्क घटवल्यानं स्कॉचच्या किमतीही कमी होण्याची शक्यता आहे. यासोबतच भारतातून ब्रिटनमध्ये निर्यात होणारे कपडे आणि चामड्याची उत्पादने यावरील आयात शुल्क कमी झाल्यानं भारतीय निर्यातदारांना मोठा फायदा होईल. यामुळे देशातील वस्त्रोद्योग आणि चर्मोद्योगाला चालना मिळेल आणि रोजगार संधी वाढू शकेल. भारतातील बिअरची बाजारपेठ आधीच वेगानं वाढत आहे. दोन हजार चोवीस मध्ये या बाजाराचा आकार जवळपास पन्नास हजार कोटी रुपयांचा होता आणि यात दरवर्षी आठ ते दहा टक्क्यांनी वाढ नोंदवली जात होती. शहरी भागातील बदलती जीवनशैली आणि तरुणाईची वाढती संख्या हे या मागणी वाढीचे प्रमुख कारण आहेत. आता ब्रिटनच्या बिअरवरील कर कमी झाल्यामुळं या क्षेत्राच्या विकासाला आणखी गती मिळण्याची शक्यता आहे. सरकारला मिळणाऱ्या उत्पादन शुल्कात मोठी वाढ होऊ शकते. जरी प्रति युनिट कर कमी झाला असला तरी विक्रीच्या प्रमाणात वाढ झाल्यास एकूण महसूल वाढू शकतो. चिंता आणि आव्हान. या कराराचे अनेक फायदे असले तरी काही चिंता आणि काही आव्हाने देखील आहेत. स्वस्त बिअर सहज उपलब्ध झाल्यास देशात अल्कोहोल सेवनाचे प्रमाण वाढू शकते, ज्यामुळे सामाजिक आणि आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकतात. सरकारने यावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रभावी उपाययोजना करणं आवश्यक आहे. दुसरीकडे देशांतर्गत बिअर उत्पादकांना विदेशी स्पर्धेचा सामना करण्यासाठी सज्ज राहावे लागेल. त्यांना आपल्या उत्पादनांची गुणवत्ता सुधारावी लागेल आणि किंमत स्पर्धात्मक ठेवावी लागेल. सरकारला देखील देशांतर्गत उद्योगांना संरक्षण देण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी योग्य धोरणे आखावी लागतील. या व्यतिरिक्त या करारात वाईनवरील करात कोणतीही कपात करण्यात आलेली नाही, त्यामुळं वाईन प्रेमींना या निर्णयाचा थेट फायदा होणार नाही. भविष्यात वाईनवरील कराबाबत सुद्धा विचार होण्याची शक्यता आहे. निष्कर्ष, भारत आणि ब्रिटन यांच्यातील मुक्त व्यापार करार निश्चितच एक महत्त्वाचे पाऊल आहे. बियर आणि स्कॉचच्या किमतीत होणारी घट ग्राहकांसाठी आनंददायी असली तरी देशांतर्गत उद्योग आणि सामाजिक आरोग्य यासारख्या पैलूंकडे लक्ष देणं आवश्यक आहे. या कराराच्या माध्यमातून दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थांना चालना मिळण्याची आणि व्यापारी संबंध अधिक दृढ होण्याची अपेक्षा आहे. आता बिअर प्रेमींना फक्त दोन हजार पंचवीसच्या सहा मेची प्रतीक्षा होती, जेव्हा हा ऐतिहासिक करार प्रत्यक्षात आला आणि त्यांच्या आवडत्या बिअरच्या कि-, किमती खऱ्या अर्थाने कमी होण्याची वाट आता मोकळी झालेली आहे. तेव्हा ही बातमी त्यांच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बाब आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.